भारताच्या इतिहासात स्त्रीचं महत्त्व हे कायम महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. म्हणजे अगदी राणी पद्मावती असतील, राणी दुर्गावती असतील, राणी अजमते असतील, स्वराज्य संकल्प राजमाता जिजाऊसाहेब असतील, त्यानंतर महाराणी ताराराणी साहेब असतील, महाराणी येसूसाहेब असतील. त्याचबरोबर अनेक समाजसुधारिका जसं म्हणजे सावित्रीबाई फुले असतील, पंडिता रमाबाई असतील, रमाबाई आंबेडकर असतील. एक ह्या सगळ्यांचं एक महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. असे अनेक नावं आपल्याला सांगता येतात. पण एक स्त्री अशी आहे जी कायम कुकृत्यासाठी जाणली जाते, पण तिची कर्तबगारी आणि तिची मुत्सद्देगिरी तितकीच ही मोठी आणि वाखाणण्याजोगी आहे. ती म्हणजे आदिलशाहीची महाराणी असलेली आणि मोहम्मद आदिलशाहची पत्नी असलेली बडी बेगम. हो, तीच बडी बेगम जिने मोहम्मद आदिलशाहच्या मृत्यूनंतर आपल्या मुलाला म्हणजे अली आदिलशाहला गादीवर बसवलं आणि राज्यकारभार सांभाळला. तिच्या कारकिर्दीत आदिलशाहीशी तह करून ठेवला. त्याचबरोबर मुघली आक्रमणं पूर्णपणे आणि यशस्वीरित्या परतावून लावली. आणि तिचं महत्त्व इतकं होतं, तिची प्रशासन व्यवस्था इतकी होती चांगली की ती गेल्याच्यानंतर अवघ्या 20 वर्षातच आदिलशाही ही संपली. आणि यावरूनच तिचं महत्त्व, तिची कर्तबगारी ही आपल्या लक्षात येते.